मोरेगाव तालुक्यातील पेसा ग्रामपंचायत क्षेत्रातील बोटोनी येथे अनुदानित रुग्णालय सुरू झाल्याचा मोठा गाजावाजा करण्यात आला आहे. मात्र स्थानिक ग्रामपंचायत याबाबत पूर्णपणे अनभिज्ञ असल्याने नागरिकांमध्ये संभ्रम निर्माण झाला आहे. जनकल्याण समिती यवतमाळ संचालित अटलबिहारी वाजपेयी ग्रामीण रुग्णालय बोटोनी येथे सुरू झाल्याची घोषणा करण्यात आली. पण हे रुग्णालय खरंच अनुदानित आहे की विना अनुदानित याबाबत संस्थेकडून ग्रामपंचायतीला कोणताही अधिकृत दस्तऐवज सादर करण्यात आलेला नाही. परिणामी रुग्णालयाच्या कार्यप्रणालीवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले असून हे प्रकरण आता संशयाच्या भोवऱ्यात सापडले आहे.
नमस्कार, मी मंगेश हरिदास विके, बोटोणी ग्रामपंचायत सदस्य, वार्ड क्रमांक 1मधील. माझ्या वार्ड क्रमांक 1मधील अटलबिहारी वाजपेयी ही संस्था असून त्या संस्थेमध्ये परभरती घेण्यात आलेली आहे. परंतु आमच्या ग्रामपंचायतीची कसलीही NOC न घेता त्यांनी आम्हाला अंधारात ठेवून, आमच्या ग्रामपंचायतला अंधारात ठेवून त्यांनी संस्था चालू केलेली आहे. परंतु त्यात डॉक्टरची डिग्री कुठली, त्यांचे डिग्री कशी आहेत, काय आहेत, तिथे शौचालय नाही, तिथे बेड नाहीत, कसलीही सुविधा नसतानासुद्धा त्यांनी संस्था ते रुग्णालय चालू केलेले आहेत. लोकांचा संभ्रम असा आहे की ते डॉक्टर योग्य आहे की नाही, त्यांची डिग्री आहे की नाही, उद्या कमी जास्त झालं त्याला जबाबदार कोण? याला जबाबदार आम्ही ग्रामपंचायत नाही, कारण तर आम्ही शासनाला कागदपत्र दिलेले आहेत. कारण 27 तारखेला आमच्या मासिक मिटिंग झालेली आहे जुलैच्या. त्या मासिक मिटिंगचे आम्ही विषय घेतलेले आहेत वृत्तपत्रानुसार देशोन्नतीच्या. त्या संस्था चालकाला आम्ही पत्र दिले आहे, परंतु त्या संस्था चालकांनी कसलंही आम्हाला उत्तर दिलेलं नाहीत. आम्ही THO मॅडमलासुद्धा पत्र दिलेलं आहे, त्यांचंसुद्धा पत्र आलेलं नाहीत. त्याच्यामुळं लोकांच्या मनात असं भीती झालेली आहे का तिथे दवाखान्यात जाऊ की नाही, योग्य आहे की नाही, उपचार होईल की नाही, उद्या कमी जास्त झालं याला आम्ही जबाबदार ग्रामपंचायत राहणार नाहीच, सर्वस्वी जबाबदार प्रशासन राहील. धन्यवाद.